नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RJ निशा आणि आपण ऐकत आहात Radio MPSC Guru. आजच्या आपल्या VyaktiVishesh भागात आपण जाणून घेणार आहोत अशा एका इंग्लिश साहित्यिकाला जो आपल्या काळाच्या खूप पुढे गेला होता, ज्याने समाज, धर्म, संस्कृती, मानवी स्वभाव आणि विज्ञान यांना एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले. आजचा VyaktiVishesh म्हणजे इंग्लिश लेखक सॅम्युअल बटलर. जन्म 4 डिसेंबर 1835. जाणून घेऊया त्यांचे प्रारंभीचे जीवन आणि कुटुंब. सॅम्युअल बटलर यांचा जन्म इंग्लंडमधील नॉटिंघमशायर येथे एका धार्मिक कुटुंबात झाला. त्यांचे वडील एक पारधी होते आणि घरात धार्मिक शिस्त अत्यंत कठोर होती. या वातावरणाचा त्यांच्यावर खोल परिणाम झाला. लहानपणी शांत, विद्वत्तापूर्ण आणि शास्त्रांचा अभ्यास हे त्यांच्या आयुष्याचे सुरुवातीचे स्वरूप. धार्मिक घराण्यात वाढले असले तरी पुढे जाऊन त्यांच्या लेखनाने धर्म, समाज आणि नैतिकतेकडे समीक्षात्मक दृष्टी दिली. हीच त्यांची खास ओळख बनली. त्यांचे शिक्षण आणि व्यक्तिमत्व. त्यांनी प्रतिष्ठित श्रेओसबरी स्कूल आणि नंतर सेंट जॉन स्कूल, कॅम्ब्रिज येथे शिक्षण घेतले. शैक्षणिक काळात त्यांनी ग्रीक, लॅटिन, इतिहास, कला आणि तत्त्वज्ञान यांचा सखोल अभ्यास केला. केम्ब्रिजमध्ये असताना त्यांना धर्म आणि धार्मिक संस्थांबद्दल अनेक प्रश्न पडत होते. धर्मगुरू होण्याचा मार्ग घरातील परंपरेमुळे समोर तयार होता, पण सॅम्युअल बटलर यांना हा मार्ग मान्य नव्हता. नितांत शिक्षण क्षमता, उपहासात्मक विनोद आणि विचारप्रवर्तक शैली ही त्यांच्या व्यक्तिमत्वाची खास वैशिष्ट्ये होती. त्यांची करिअरची सुरुवात न्यूझीलंड येथील प्रवासातून झाली. धार्मिक जीवन टाळण्यासाठी त्यांनी न्यूझीलंडमध्ये स्थलांतर केले. तिथे त्यांनी काही वर्षे एका लहान मेंढ्यांचे शेत, शीप फार्म चालवले. निसर्गाच्या सानिध्यात एकांतात राहताना त्यांनी साहित्यिक विचारांना रूप द्यायला सुरुवात केली. न्यूझीलंडमधील जीवनाने त्यांना मानवी समाज, जगण्याची धडपड आणि स्वातंत्र्य यांचे वेगळे दृष्टिकोन दिले. तिथून परतल्यावर त्यांनी पूर्णपणे लेखनात स्वतःला झोकून दिले. जाणून घेऊया त्यांचे साहित्यिक कार्य आणि लिखाणाची खासियत.
सॅम्युअल बटलर आधुनिक इंग्लिश साहित्याचे अग्रगण्य उपरोधिक आणि क्रांतिकारी लेखक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या प्रमुख कृत्या आहेत: इरेहोन 1872, एक उपहासात्मक कल्पनारम्य कादंबरी, समाजव्यवस्था आणि धर्मावर केलेला खोल उपरोध. The Way of All Flesh 1903, मरणोत्तर प्रसिद्ध, त्यांच्या कुटुंब व्यवस्थेचा, धार्मिक पार्श्वभूमीचा आणि समाजातील ढोंगीपणाचा तीक्ष्ण अभ्यास. Life and Habit, Evolution Old and New, Charles डार्विनच्या सिद्धांतावर समीक्षात्मक चर्चा. त्यांच्या लेखनाची शैली वेगळी होती, धाडसी आणि विचारांना चालना देणारी होती. त्यांनी अनेक रूढी आणि परंपरांना प्रश्न विचारले, त्यामुळेच ते काळाच्या पुढचे लेखक म्हणून ओळखले गेले. सामाजिक आणि बौद्धिक प्रभाव. सॅम्युअल बटलर हे फक्त लेखक नव्हते, तर ते तत्त्ववेत्ते, समीक्षक, चित्रकार आणि संगीताचे अभ्यासक होते. त्यांनी वैयक्तिक स्वातंत्र्य, धार्मिक बंधनांवर टीका केली. मानवी मनाचे निरीक्षण आणि विकासवाद याबद्दल महत्त्वाच्या कल्पना मांडल्या. त्यांच्या विचारांचा प्रभाव काही शतकातील लेखक, वैज्ञानिक आणि विचारवंतांवर पडला. विशेषता म्हणजे त्यांचे लिखाण आजही मनाला विचार करायला लावतं. सॅम्युअल बटलर यांचे अखेरचे आयुष्य आणि निधन. त्यांच्या आयुष्यात त्यांना अपेक्षित प्रसिद्धी मिळाली नाही, पण मृत्यूनंतर त्यांच्या कृत्यांची किंमत प्रचंड वाढली. 18 जून 1902 रोजी त्यांचे निधन झाले. पण त्यांचे The Way of All Flesh हे पुस्तक मृत्यूनंतर प्रकाशित झाले आणि ते पुढे जाऊन इंग्लिश लिटरेचरमधील अत्यंत प्रभावी कृती म्हणून मानले जाते. इतिहासामध्ये सॅम्युअल बटलर यांचे एक अग्रगण्य स्थान आहे. धाडसी आणि उपहासात्मक विचारप्रवर्तक लेखक म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे. विद्यार्थी मित्रांनो, सॅम्युअल बटलर यांचे आयुष्य आपल्याला शिकवते की विचार करायला धजावलं तरच साहित्य, समाज आणि माणूसपण समजतं. परंपरा पाळणे चांगले, पण प्रश्न विचारणे अधिक चांगले. हेच त्यांचे खरे तत्त्वज्ञान. मित्रांनो, आज 4 डिसेंबर आणि आज सॅम्युअल बटलर यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण VyaktiVishesh या सत्रात आज त्यांच्याविषयीची संपूर्ण जीवन कहाणी जाणून घेतली आहे आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. याबद्दल तुम्हाला जर काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. पुन्हा भेटूया VyaktiVishesh या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका ज्येष्ठ महान व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.